श्रोते हो, तळतळाट म्हणजे शुद्ध भावना असलेल्या व्यक्तीच्या मनातून ती निघालेली नकारात्मक ऊर्जा असते आणि त्यालाच तळतळाट म्हणतात. श्रोते हो, आधुनिक काळात अनेक लोकांचा हाय लागणं अर्थात तळतळाट या शब्दांवर कदाचित विश्वास नाही बसणार, पण हे मात्र सत्य आहे. जेव्हा आयुष्यात आपल्यावर येणाऱ्या संकटांचा विस्तार हा वाढतो ना आणि त्यांना तोंड देता देता आपण त्रस्त होतो, तेव्हा मात्र आपण समजून घ्यावं की हे माझं मागच्या जन्मातलं किंवा याच जन्मातलं काहीतरी पाप असावं. यात कुण्या सच्च्या मनाच्या प्रामाणिक माणसाला आपल्याकडून असहाय्यपणे दुखावलं गेलं असल्यास मिळालेला शाप अर्थात तळतळाट आपला प्रभाव दाखवत असतोय. म्हणून श्रोते हो, आपण जीवन जगताना नेहमी सतर्क राहायला हवे. श्रोते हो, आपलं नित्यकर्म करत असताना आपल्याकडून आपले अधिकार, धन, शक्तीचा गैरवापर होऊन अनीतीनं, वाममार्गानं कुणाचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक किंवा आयुष्यात नुकसान तर होत नाही ना? कुणाचं मन तर दुखावलं जात नाही ना? कुणाच्या कष्टाची शिदोरी आपण हिरावून तर घेत नाही ना? आपण कुणावर अन्याय तर करत नाही ना? या गोष्टींची गांभीर्यानं दखल घेऊन कुणाची हाय लावून तळतळाट हा तर घेत नाही ना, हे ध्यानात घ्यायला हवंय. एखाद्या व्यक्तीवर अन्याय करणारा, त्या व्यक्तीला अन्याय करण्यासाठी मदत करणारा आणि त्या अन्यायाचा आनंद अघोरीपणे साजरा करणारा प्रत्येकजण अशा पापाचा आपोआप भागीदार होतो. आणि म्हणून अशा हाय किंवा तळतळाट कोणत्याही प्रकारचे पाप करणाऱ्या प्रत्येकालाच भोवत असतं. श्रोते हो, आपण मनुष्य जीवनात जन्माला आलोय म्हणजे काहीतरी कर्म करायला या पृथ्वी तलावावर आलोय आणि ते झालं की आपण प्रत्येकजण इथून या जगाचा निरोप घेणार आहे आणि हे विधी लिखित आहे. त्यामुळे शाप, कुणाची हाय लागणं, तळतळाट लागणं यावर आपला विश्वास असो अथवा नसो, या गोष्टी खऱ्या असतात हे समजून घ्या. कुणाला त्रास देऊ नका आणि कुणाची हाय अर्थात तळतळाट घेऊ नका.